कोरेगाव तालुक्यातील अंबवडे येथे रविवारी पहाटे 5च्या सुमारास चोरीचा प्रकार उघडकीस आला. चोरीसाठी आलेल्या चोरट्याला ग्रामस्थांनी रंगेहात पकडले असून संतप्त ग्रामस्थांनी त्याला बेदम चोप दिला. दरम्यान घरफोडी करण्याच्या प्रयत्नात चोरट्याने विरोध करणाऱ्या एका ग्रामस्थाच्या डोक्यात लोखंडी मेख घालून त्याला गंभीर जखमी केले. अचानक झालेल्या या प्रकारामुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच वाठार पोलीस स्टेशन तत्काळ घटनास्थळी दाखल झाले व परिस्थिती नियंत्रणात आणली. जखमी ग्रामस्थाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून या घटनेनंतर परिसरात वाढत्या चोरीच्या घटनांबाबत ग्रामस्थांमध्ये संताप असून पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी होत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.